Guruji Educational या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला खेळूया कोण होणार ज्ञानपती. प्रश्न पहिला, तिरुअनंतपुरम ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? नागालँड, ओरिसा, झारखंड, केरळ. बरोबर उत्तर आहे केरळ. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणाला भारताचे पितामह म्हटले जाते? चित्तरंजन दास, दादाभाई नौरोजी, लाला लजपतराय, विनोबा भावे. बरोबर उत्तर आहे दादाभाई नौरोजी. प्रश्न तिसरा, कोकणी आणि मराठी ह्या दोन्ही भाषा बोलले जाणारे भारतातील राज्य कोणते? पंजाब, बिहार, गोवा, ओरिसा. बरोबर उत्तर आहे गोवा. प्रश्न चौथा, स्वातंत्र्यानंतर भारतामध्ये पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी घेण्यात आल्या? एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे त्रेपन्न, एकोणीसशे चौपन्न. बरोबर उत्तर आहे एकोणीसशे बावन्न. प्रश्न पाचवा, भारतीय राष्ट्रध्वजाच्या अशोक चक्रामध्ये किती आरे आहेत? चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. बरोबर उत्तर आहे चोवीस. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोण बौद्ध धर्माचे संस्थापक आहेत? वर्धमान महावीर, मोहम्मद पैगंबर, येशू ख्रिस्त, गौतम बुद्ध.
बरोबर उत्तर आहे गौतम बुद्ध. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणते आदिवासी लोक आसाम या राज्याशी संबंधित आहेत? बोडो, अबीर, डफला, सर्व पर्याय बरोबर. सर्व पर्याय बरोबर. प्रश्न आठवा, भारताचे संसद भवन कोणत्या शहरामध्ये आहे? मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई. बरोबर उत्तर आहे दिल्ली. प्रश्न नववा, गरबा हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य म्हणून प्रसिद्ध आहे? गुजरात, मणिपूर, मध्य प्रदेश, राजस्थान. बरोबर उत्तर आहे गुजरात. प्रश्न दहावा, भारतातील पहिले पंचतारांकित हॉटेल कोणते? Taj Palace, the Oberoi, Vivanta, Radisson Blu. बरोबर उत्तर आहे ताज पॅलेस. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.